तर गॅस आणायचा जाऊया, कारण गॅस संपलाय आपल्या घरातला. चला चला फटाफट. पूर्ण बारीक. तर मित्रांनो, आजचा लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज मस्त शेविंग बिविंग केलेली आहे आपण, दाढी कोरलेली आहे. तर आपण आता चाललो आहे रनिंगला. तर रनिंगला जाऊ छानपैकी. आता जरा पाऊस पडून गेलेला आहे, वातावरण पण एकदम छान झालेलं आहे. तर आता डायरेक्ट ग्राउंडवरती जाऊया. त्यावर सगळी आपली मित्रमैत्रिणी आलेल्या असतील. तर चला. तर मित्रांनो, पाऊस झालेला आहे फायनली चालू. तर आपण फायनल वर्कआउट मस्तपैकी छान झाले. तर आता चाललोय वर आपण मस्तपैकी छानपैकी. पाऊस चालू झाला आहे. तर या क्लासमधली कशी चालली. ह्याच्या चपला घसरायच्या आता, बुट घसरायचा माझा.
काय टेन्शन नाही.
20 दिवस.
त्याच्यानंतर डबल पेपर आहे.
तर मित्रांनो, एकदम खतरनाक पाऊस चालू झालाय, खतरनाक. अरे बूट माझा लय घसरतोय रे, त्यामुळे जरा स्लो स्लो यायला लागते. एकदम खतरनाक पाऊस चालू. तर मित्रांनो, पाऊस झालेला आहे फायनली चालू. तर आपण फायनल वर्कआउट मस्तपैकी छान झाले. तर आता चाललोय वर आपण मस्तपैकी छानपैकी. पाऊस चालू झालाय. तर या क्लासमधली कशी चालली. ह्याच्या चपला घसरायच्या आता, बुट घसरायचा माझा.
काय टेन्शन नाही.
20 दिवस.
त्याच्यानंतर डबल पेपर आहे.
तर मित्रांनो, एकदम खतरनाक पाऊस चालू झालाय, खतरनाक. अरे बूट माझा लय घसरतोय रे, त्यामुळे जरा स्लो स्लो यायला लागते. एकदम खतरनाक पाऊस चालू.
हो, किती दिसतंय. तर मित्रांनो, आपण आता घरी आलो मस्तपैकी छानपैकी. तर आपण तुम्हाला बघितलंच की आपण क्लासमध्ये काय चार डब्याच्या चार चार म्हणजे टोटल 21 चपात्या. त्यात दोन, त्या डब्यात तीन, त्या डब्यात दोन, तीन. अगं साक्षी, करून ठेव, गरम आहेत चपात्या. तर आपण आता चाललोय मस्त पावसात फिरतो, स्विमिंग पण केली छानपैकी, पण त्याचा ब्लॉग बनवता आला नाही. ठीक आहे, असू द्या, परत आपण जाणार आहे. चला, आता इथे.